काय आलं दीदी? चाल,
लागलं वाटतं परत.
नाही लागलं ना? चल हळूहळू.
मला वाटतं तुमचा मोबाईल ठेवलेला का काय?
हां ये दीदी. हे बघा दीदी आमची सायकल चालवायला लागली. बरेच वेळ सायकल घेतली होती पण काय चालवणं होत नव्हतं दीदीला. आणि म्हटलं आज आज काढत, आज काढली तिने बाहेर. चल ये, घाबरते ॲक्च्युली ती सायकल चालवायला. हे बघा मित्रांनो, हळूहळू ये दीदी. हे बघा कशी पळते. चला, घाबरू नका दादे, चला चल.
नाही, मला वाटलं इथूनच येणार आहे का.
हे बघा, चालव चालव. आज पाऊस पण नाही. हे बघा मित्रांनो, किती दिवस झाली गाडी उभी आहे इथे. हे बघा, या पांढऱ्या गाडीचा कलर ग्रीन होत चाललाय. बऱ्याच दिवसापासून उभी आहे इथे. दीदी थांब, रुपा तिला हेल्प कर. रुपा उचल ना, रुपा उचल ना. घे चल. हे बघा दीदीना अडवलेलं आहे, तिला काय इथून सायकल जात नाही म्हणून आमच्या शेटनी घेतली. हे बघा, शंभर रुपयाला दोन. आता कशाला आहे? हे बघा तुळशीचे झाड आहेत, हे फुलाचे झाड आहेत, झेंडूचे झाड आहेत. तुळशी झाड कसं दिलं?
हा, वीस आणि पन्नास.
आणि हे कशाचं झाड आहे? हे कशाचं आहे?
कुठलं?
हे फुलाचं?
तो साठला एक.
हो का?